तीन तारखेपासून साखळी उपोषणाला सुरुवात करणार आपण. ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रत्येक दिवशी तीन तालुके कॅडर प्लस कर्मचारी हे कंटिन्यू सुरू राहणार जोपर्यंत आपल्या मागण्या होणार नाही, मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत. तीन पासून पूर्ण काम बंद आंदोलन सुरू होईल. कोणीच कुठलं काम करणार नाही. आपल्या लेवलवर काम करून ठेवायचं, रिपोर्टिंग बिलकुल करायचं नाही. जर शासनाने आपल्या मागण्या मान्य केल्या तर सगळ्यापर्यंत निरोप येणारच आहे. पण जो कुठला आंदोलन राहील तो शांततेत राहील, कुठल्याही प्रकारचा उद्रेक नाही, कोणाविरोधात घोषणा नाही, काहीच नाही. शासन आपलं आहे, आपण शासनाचे आहे, आपण आपला हक्क मागतो आहे, आपण काही भीक मागत नाही आहे. त्यामुळे कुठल्याही गावातून, कुठल्याही प्रभागातून, कुठल्याही तालुक्यातून उद्रेक सारखं आंदोलन करायचं नाही. तीस आणि एक तारीख, तीस तारखेला ज्या ज्या गावात शक्य होईल त्या त्या गावात प्रभात फेरी काढायची. तीस तारखेला शक्य नाही झालं तर एक तारखेला, पण एक तारखेला महिला सभेमध्ये शंभर टक्के महिलांनी उपस्थित राहून आपला अभियानाचा ठराव पारित करायचा ग्रामपंचायतला. ते ठराव घेऊन दोन तारखेला आपण तालुका लेवलवर आयोजित करू. तिथून पण नाही मागण्या मान्य झालं तर मग तीन तारखेपासून आपण साखळी उपोषणाला सुरुवात करू, असं आपल्याला राज्य संघटनेकडून सूचना आहे. मी ह्या माझ्या सूचना देणं झालेलं आहे. आपले सहा लोक बोलतील, सहा लोकांचं बोलणं झाल्यानंतर आपण इथं थांबू. प्रत्येक तालुक्याने आपल्या गाड्या ज्या बोलवलेल्या आहे, एक एक तालुक्याने दूरच्या जो तालुका आहे त्यांनी पहिले त्यांच्या गाड्या बोलवायच्या, मग त्या बोला बसतील. बाकीच्या इथं शांततेत बसायचं, गर्दी करायची नाही, कारण इथं चौक आहे, या चौकामध्ये कमी जास्त ट्रॅफिक जाम होतील, आपल्याला ट्रॅफिक जाम करायचं नाही आहे, आपल्यामुळे कोणाला त्रास व्हायला नको. आम्ही तुम्हाला सूचना देऊ, त्या पद्धतीने आपण जाणार आहे. यानंतर मी आपल्या संघटनेच्या महिला अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं कमी शब्दामध्ये.
मोजकं दोनच मिनिटात बोलायचं का? सर्व ताईंना नमस्कार. महाराष्ट्राचा अखंड दैवत राजमाता जिजाऊ.
तुमच्या आमच्यापर्यंत त्यांनी शिक्षणाची गंगा पोहोचवली अशा मा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती माता रमाई, लोकनेत्या राजमाता अहिल्याबाई होळकर, सर्व मातृशक्तींना विनम्र अभिवादन करते. आज इथे उपस्थित असलेले सर्व मार्गदर्शक, आपल्या उमेदचे टीम, कर्मचारी वृंद आणि तुम्ही जमा झालेल्या माझ्या उमेदच्या वाघिणी, आज जसा सर्व शक्तीनिशी तुम्ही इथे जमा झाले अशा शक्तीनिशी नेहमीसाठी संघटनेसोबत राहा. संघटना तुमच्या पाठीशी आहे. एकीमुळे संघटना नसते, तर सर्व एकत्र आल्या तेव्हाही संघटना असते. संघटनेचा आपला एकच उद्देश आहे की आपल्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. आपण शासन दरबारी आपल्या विविध माध्यमातून आपल्या मागण्या मांडायचा प्रयत्न करतोय आणि त्या मंजूर करण्याचा सुद्धा प्रयत्न चालू आहे. राज्य संघटना सुद्धा आटोकाट प्रयत्न करते, परंतु आपल्याला आश्व आश्वासनावर आश्वासनं भेटतायत, अजून असं उत्तर काही आलेलं नाही आहे. आपण आपला ही आंदोलनाची मोहीम स्वरूपात राबवणार आहोत. गाव पातळीवर आता सरांनी सांगितल्याप्रमाणे गाव पातळीवर काही कार्यक्रम राबवायचे आहेत, तर सर्वच माझ्या केडरताई, सर्व उमेदच्या वाघिणी आहात. गाव स्तरावर तुमच्या सर्व नावलौकिक तुमचा मान वाढलेला आहे, तुमच्या शब्दाला किंमत आहे. तुमच्या शब्दाची किंमत किती आहे हे आपल्या उमेद अभियानाच्या ज्या मागण्या आपण गाव पातळीवर ग्रामसभेमध्ये मांडणार आहोत, त्याचे ठराव जे मंजूर करणार आहोत, त्या प्रोसिडिंगवर ज्यावेळेस मागण्या मंजूर होऊन येतील त्यावेळेस आपली खरी ताकद. आज जसं आपण शक्ती प्रदर्शन दाखवलं असं वेळोवेळी दाखवा. तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे. फक्त येणाऱ्या भूलथापांना बळी पडू नका, ही माझी सर्वांना आग्रहाची विनंती आहे. कोणी चुकीचा संदेश पसरवत असेल तर तिथेच त्यांचं तोंड ठेचा. ही माझ्या प्रत्येक ताईमध्ये ताकद आहे आणि प्रत्येक ताई या ताकदीनिशी आमच्या माझ्या ही संघटना तुमची आहे, माझी एकटीची नाही. आपल्या संघटनेनिशी सर्व ताई ताकदीनिशी उभ्या राहा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
यानंतर आपल्या कॅडर आणि महिला संघटनेच्या बुलंद आवाज की ज्यांना आम्ही लेडी सिंगम म्हणतो, अशा आपल्या कर्डल मॅडम हे आपलं मनोज मनोगत व्यक्त करतील.
सर्व माझ्या लेडी सिंगमला अभिनंदन सगळ्यांचं. आज सर्वांनी इथं आल्या, खूप छान वाटलं. आपण आपल्या तीस आणि एक तारखेला जसं सरांनी सांगितलंय की आपल्याला गावामध्ये रॅली काढायची आहे आणि आपण आतापर्यंत जसं मालुताईंनी सांगितलंय की आपण वाघिणी आहोत, आतापर्यंत काम केलं, आता डरकाळी फोडायची वेळ आलेली आहे. आपल्या गावामध्ये जे काही आपले सरपंच, उपसरपंच, आपल्या गावामध्ये काही पुढारी असतील त्यांना आपल्याला की आम्ही या अभियानामध्ये काम करतोय, आता या कामामधून आम्हाला जर काही दिवसांना काढण्यात आलं तर आमच्या कामाचा काय फायदा? तर मग आम्ही त्या पुढाऱ्यांना हे सांगायचंय की तुम्ही तुमची जिथं ओळख असेल तिथं तुम्ही आमच्या अभियानाविषयी बोला. फक्त आमची एकच मागणी आहे की आमचं हे जे पद आहे, आम्ही जे काम करतोय ते आम्ही पदावर कायम झालो पाहिजे, फक्त एवढंच मागणी आहे. आणि आपण एक लक्षात ठेवा, तेरा तालुके या ठिकाणी आहे. सर्व महिलांना माझी एकच विनंती आहे, आपण इथून आपल्या तालुक्यापर्यंत जात असताना आपल्यामुळं कुठल्याच शासनाला किंवा प्रशासनाला किंवा पोलीस यंत्रणेला आपल्याला त्रास झाला नाही पाहिजे. जेव्हा आपलं सर्व सुशिस्तीत दिसेल तेव्हा निश्चितच शासन दरबारी आपली दखल घेतलेली आहे, घेणार आणि आपण विजय होणार, हे लक्षात ठेवा. आपल्या डरकाळीचा आवाज मुंबईपर्यंत गेला पाहिजे. जो अभियानाच्या माध्यमातून मुंबईला आंदोलन केलं तेव्हा गेलेला आहे. आता फक्त ही आपण सुरुवात केलेली आहे, आता हा निश्चितच आपला विजय होणार आहे, फक्त शांततेच्या माध्यमातून. आणि तीस आणि एक तारखेला सरांनी सांगितलं गावामध्ये प्रभात फेरी काढा, आपल्या जे काही गावातले लोक असतील त्यांना सांगा, ज्यांची वरच्यापर्यंत पोहोच आहे, ज्यांना असं वाटतंय, बऱ्याच वेळेला आपण गावात काम करतो तेव्हा ते म्हणतात माझी इथं पोहोच आहे, मी तर फोन करू शकतो, त्यांचा वापर करा. आता आता त्यांना दाखवा, त्यांना म्हणा दाखवा तुमची ओळख आणि आम्हाला फक्त कायम करण्यासाठी तुमचं आम्हाला सहकार्य मिळू द्या, याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. ठीक आहे, आपला विजय होणार. जय उमेद, जय उमेद. हा आवाज खाली गेला नाही पाहिजे. ठीक आहे, ओके.
यानंतर तालुका अभियान व्यवस्थापक खामगाव सोळंकी मॅडम आपल्याला मार्गदर्शन करते.
आपल्याला गावामधून प्रभात फेरी किंवा रॅली काढायची सांगितलेली आहे, त्याचा उद्देश माहिती आहे का सर्वांना? हे बघा, आपण आझाद मैदानावर आंदोलन केलं तेव्हा प्रातिनिधिक स्वरूपात काही लोक गेलो होतो. त्याच्यानंतर आपण आज एक मोहीम राबवली, त्याच्यामुळे यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं सर्व महिला उपस्थित आहेत, अभिनंदन सर्वांचे. पण होऊ शकतं कदाचित आपल्याला जी गावातली आपली महिला शक्ती आहे कदाचित तिचीही मदत घ्यायचं काम पडू शकतं. म्हणून आपल्या अभियानामध्ये सध्या आपण कोणत्या मोहीम स्वरूपात आणि पंधरा दिवसामध्येच किती मोठे प्रोग्राम राबवत आहोत हे आपल्या सर्व महिलांपर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून गावात फक्त चुपचाप जायचं आणि पुन्हा वापस यायचं पंधरा महिला घेऊन, असं काही करू नका. दुसरा विषय आहे की ही लढाई आपली सर्वांची नाही तर माझी आहे असं म्हणून लढायचं आहे. आपण कामासाठी सगळ्यांना फोन करून बोलवतो या या या, पण या कार्यक्रमांसाठी कोणाला फोन करायचं काम नाही पडलं पाहिजे. कोणाची अत्यावश्यक बेडवर पडलेले आहे अशी अवस्था असेपर्यंत घरी राहायचं नाहीये. आणि जेवढे पण प्रोग्राम आपल्या संघटनेनं आपल्याला सांगितलेले आहे ते आज जसं आपण सर्व शक्तीनिशी इथं आहोत, एवढ्या शक्तीनिशी आपण ते राबवायचे आहे. मी दोन मिनिटं न बोलायचा निर्णय घेतला होता, कारण मी शांत बोलते आणि आमच्या सिंघम मॅडमला बोलायला लावलं का, कारण त्या चेतना जागवतात सगळ्यांमध्ये. तर असाच बुलंद आवाज तुमचा पण गावात पण असला पाहिजे आणि पुढच्याही वेळेस जेवढे कार्यक्रम आहेत त्यामध्ये अशीच महिला शक्ती आपली उपस्थित राहिली पाहिजे. धन्यवाद.
यानंतर आपल्या अभियानातले वरिष्ठ कर्मचारी या कृष्णा बापू देशमुख आपल्याला दोन मिनिटात मार्गदर्शन.
सर्व ताईंना माझा नमस्कार. अतिशय कमी वेळामध्ये या ठिकाणी आपण जे आज आपलं आंदोलन केलं आणि जे शिस्त शिस्तबद्ध पद्धतीनं तुम्ही सर्वांना सहकार्य केलं त्याबद्दल तुम्हा सर्व ताईंचे खूप खूप धन्यवाद. चव्हाण सरांनी आपल्याला आपली जी पुढची मार्गदर्शक आहे की आपल्याला तीस तारखेला काय करायचं, एक तारखेला काय करायचं, दोन तारखेला काय करायचं हे सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. मी परत एकदा सांगतो की आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं आपण अजिबात वागायचं नाही. आज जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला जी आपल्या अभियानाच्या व्यतिरिक्त मंडळी जी आपल्याला पाहत आहे त्यांनी केलं पाहिजे की नाही खरंच उमेदच्या महिला आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या या ठिकाणी मांडल्या. तर असंच सहकार्य किंवा असंच जे आहे ते आपल्याला आपल्या जिल्हा अध्यक्षांनी जे पुढील नियोजन आपल्याला सांगितलं त्या पुढील नियोजनामध्ये आपलं सर्वांचं सहकार्य असंच लाभलं पाहिजे, एवढं या ठिकाणी मी आपणा सर्वांना बोलतो. आणि परत एकदा कमी वेळेत तुम्ही खूप छान नियोजन या ठिकाणी केलं त्यासाठी माझ्या सर्व ताईंची मी पुन्हा एकदा माझ्या तालुका अभियान कक्ष तसेच जिल्हा कक्ष या सर्वांच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि शेवटी फक्त एकच गोष्ट सांगतो की कार्यकारिणीचा निर्णय हा आपला अंतिम राहील. जिल्हा कार्यकारिणीचा जो निर्णय येईल त्याच निर्णयानुसार आपल्याला सर्वांना वागायचं आहे. कोणी काही सांगो, कोणत्याही भूलथापांना, कोणत्याही अफवांना बळी पडू नका. धन्यवाद.
यानंतर आपले जे मार्गदर्शक आहे माननीय तरेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
अ, नमस्कार सगळ्यांना. अ, खूप छान वाटलं आज, म्हणजे एक शिस्तबद्ध नियोजनबद्ध कार्यक्रम आपण संपन्न संपन्न केलेला आहे. फार कमी वेळात चांगलं शिस्तबद्ध नियोजन आणि आपल्याला जे आज दाखवून द्यायचं होतं त्या पद्धतीनं आपल्या मागण्या मांडायच्या होत्या ते आपण जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाऊन आपण त्या मागण्या सादर केलेल्या आहेत. दोन तीन गोष्टी या अनुषंगानं सांगू इच्छितो की बरेचदा काय होतं की एक संघटना म्हटल्यानंतर बरेचसे काही क्रॅशेस येतात.
गलत फहमी है जो बोलते हैं आपण, बरोबर आहे की नाही? त्यामुळे आत्ताच सांगितल्यानुसार जिल्हा कार्यकारिणीचा निर्णय जो आहे तो अंतिम राहील. मला माहित आहे, मी दोन हजार बारा पासून काम करतोय या अभियानामध्ये. दोन हजार बारा पासून या मायमाऊलींना झटताना पाहिलेलं आहे, बरोबर आहे? मानधन त्यावेळेस नव्हतं, त्याच्यानंतर सहा सहा वर्ष वर्षभरांनी मानधन मिळालेलं आहे. दोन दोन वर्ष फ्री ऑफ कॉस्ट सीआरपी कॅडरनी काम केलेलं आहे. त्यानंतर बाराशे अठराशे वगैरे हे सगळे मानधन वगैरे नंतर हे झाले. तितक्या तुटपुंज्या मानधनावर आपण काम करू शकत नाही, आपलं म्हणणं होतं आणि शासनापर्यंत आपल्याला पोहोचवायचं होतं. सोबतच आपला वेगळा विभाग आणि कायमस्वरूपी काम असावं या याच्यावरती आपण आहोत. आपला जो संपर्क आहे प्रत्येक गावात, प्रत्येक कुटुंबात, चुलीपर्यंत झालेला आहे. त्यामुळे आपल्या हाकेला प्रत्येक जण साथ देणार आहे प्रत्येक गावात. तरीही आपल्याला आज आपण जिल्हा स्तरावर आहे, परत आपण गाव स्तरावर जाऊन आपल्या रॅलीच्या माध्यमातून आपलं शक्ती प्रदर्शन घडवावं आणि येणाऱ्या ग्रामसभेमध्ये दोन ऑक्टोबर रोजी आपल्या ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायतीद्वारे आपण तो ठराव मान्य करून आपला आवाज जो आहे तो मुंबईपर्यंत पोहोचवण्याचा सर्व भगिनींनी प्रयत्न करावा ही अपेक्षा ठेवतोय, सर्वांना आवाहन करतो आणि मी थांबतोय. आजच्या याच्याबद्दल सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांचं अभिनंदन. जय उमेद.
नाही, अजून बाकी आहे, बाकी आहे. यानंतर आपल्या राज्य कार्यकारिणीचे सदस्य प्रशांत हिरोडे यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या आजच्या सभेला संबोधित करावं.
सगळ्यांना नमस्कार. हा, खरं तर तुमच्या सगळ्यांचे आणि माझे कर्मचारी बांधवांचे खूप मनपूर्वक धन्यवाद. आपण एका छोट्याशा मेसेजवर आज एवढा मोठा लढा उभारला. खरं तर आपण आज ज्या संख्येने इथे उपस्थित आहेत ही एवढी संख्या मुळात नाही, यांच्या मागे याच्यापेक्षा दहा पटीनं संख्या आहे. आज आपण अख्ख्या महाराष्ट्रात चौऱ्याऐंशी लाख कुटुंबापर्यंत पोहोचलो. आज उमेद अभियानात जवळपास नव्वद टक्के महिला आपल्या उमेद अभियानात आहेत. <clears throat> उमेद अभियानाचं काम करत असताना आपण दोन हजार एकोणीस मध्ये आपली एक असा एक विचार आला की आपली एक संघटना असावी आणि दोन हजार एकोणीस मध्ये या संघटनेचं बीज कुठेतरी रोवलं गेलं आणि आज अख्ख्या महाराष्ट्रात या संघटनेचं स्वरूप आपल्याला दिसून येतो. आज <clears throat> हा जो बुलढाणा जिल्ह्यात आपण हा मोर्चा काढला हा इतिहासातला पहिला मोर्चा आहे की ज्याची नोंद या पोलीस प्रशासनाने आणि जिल्हा प्रशासनाने घेतली आहे की एवढा शिस्तबद्ध मोर्चा आम्ही आजपर्यंत पाहिलेला नाही.
त्याच्यामुळे सगळ्यांचं परत एकदा खूप अभिनंदन आणि आपला हा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे हा असाच कायम राहावा. आणि आपले माननीय जिल्हा अध्यक्ष यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की राज्य कार्यकारिणीचा पुढचा कृती कार्यक्रम काय असेल, तर मी आपल्या सर्वांना आवाहन करतो राज्य कार्यकारिणीच्या माध्यमातून की आपण तो कृती कार्यक्रम शंभर टक्के आहे तसाच अंमलबजावणी त्या त्याची करावी. आणि आपल्याला आता बऱ्याच व्हॉट्सअपच्या माध्यमातून चुकीच्या काही बातम्या येत असतील तर त्या चुकीची बातमी आल्याबरोबर तुम्ही आपल्या संबंधित तालुका अध्यक्ष किंवा जिल्हा अध्यक्ष किंवा कर्मचारी यांच्यापैकी त्याच्यासोबत त्याच्या त्या विषयाबद्दल चर्चा करा आणि त्याच्यानंतरच त्या गोष्टी समोर व्हायरल करा. कारण की आपले जेवढे हितचिंतक आहेत तेवढे शत्रूही असतात आणि शत्रू हा कधीच घराच्या बाहेरचा नसतो, शत्रू हा घरातलाच असतो. त्याच्यामुळे कोणत्याही गोष्टीची चाचपणी केल्याशिवाय त्या गोष्टी दुसरीकडे शेअर करू नका किंवा व्हायरल करू नका. आपण सगळे आले, मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
यानंतर आपल्या सर्वांचे पालक या नात्याने आपल्या सोबत असलेले जिल्हा अभियान व्यवस्थापक विक्रांत जाधव हे आपल्याला संबोधित करतील.
माझ्या सर्व लाडक्या बहिणींना नमस्कार. पण दुसरा प्रश्न असा आहे की खरंच तुम्ही लाडके आहेत का? तुम्ही लाडके आहेत का मानलेले आहेत हे आपलं शासन ठरवणार. तर आपल्याला राज्य कक्षाकडून ज्या सूचना आलेल्या आहेत त्या अगोदर तीन तारखे आपण नंतर ठरवू आपण लाडके आहोत का मानलेला आहोत. आपण बघितलं, आपण जाण्या अगोदरपासून आणि इथं बसल्यापासून पाऊस किती वेळचा बघतोय इथं पडावा, पण पडतोय का? कारण त्याची हिंमत होत नाहीये. त्यांना बघितलंय, त्यांना बघितलंय की उमेदचा समुद्र वादळ घेऊन येत आहे आणि या वादळासमोर त्याची हिंमत होत नाहीये. त्यासोबतच आपल्या ज्या मागण्या अपूर्ण राहत आहेत किंवा त्याला कुठेतरी अडचण येते, त्याकरता आपण ज्या सगळ्या श्रेय घेण्यासाठी किंवा आपले जे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण इथं उपस्थित राहिलो आहे, तुमच्या सगळ्याच्या मनातली एक गोष्ट, एक खंत मी एका शेरमधून तुमच्या समोर सादर करतो की दरिया अब तेरी खैर नहीं, बूंदों ने बगावत कर ली है. कि दरिया अब तेरी खैर नहीं, बूंदों ने बगावत कर ली है, नादान समझ बुजदिल इनको लहरों ने बगावत कर ली है. और हम परवाने हैं मौसमा, हमको मरने का खौफ कहाँ, रे तलवार तुझे झुकना होगा, गर्दन ने बगावत कर ली है.
राहों में खतरे बहुत है मगर ठहरता कौन है, राहों में खतरे बहुत है मगर ठहरता कौन है, मौत कल आनी है आज आ जाए मगर डरता कौन है. और हम अकेले ही काफी है तेरे लश्कर के मुकाबिल, अब फैसला मैदान में होगा कि हारता कौन है और जीतता कौन है. अशीच उमेद तुमच्या मनामध्ये तेवत ठेवा. तुम्ही घरी गेल्यानंतर तुमच्या प्रभाग संघाच्या, तुमच्या ग्राम संघाच्या, तुमच्या गटाच्या रेकॉर्डच्या पहिल्या पेजवर लिहून ठेवा की उमेद अभियान आपल्याला हे स्वतंत्र विभाग करून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत तुमच्या ध्यानात हा विषय राहील, जोपर्यंत तुमच्या लक्षात हा विषय राहील, तोपर्यंत आपल्या उमेद संघटनेचा हा जो लढा आहे हा कायम आपण तीन तारखेपर्यंत आणि तीन तारखेच्या पुढे जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आपण हा पुढे नेणार आहोत. तुम्ही सगळ्या उपस्थित राहिलात, सगळे कर्मचारी उपस्थित उपस्थित राहिले, मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
यानंतर आपण जिथं आहात तिथंच उभं राहून आपल्या जिल्ह्यातले जे वीर जवान शहीद झालेले आहेत त्यांना दोन मिनिटाचं मौन म्हणून आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊ जिल्हा आणि राज्यामध्ये. त्याच्यानंतर मौन झाल्यानंतर आपलं राष्ट्रगीत होईल. राष्ट्रगीत झाल्यानंतर आपण प्रत्येक तालुक्याला तालुक्याचं नाव घेऊन त्या तालुक्याच्याच महिलांनी आपापल्या गाड्याला फोन लावायचं गाडीवाल्याला, किंवा शिस्तीने त्या गाडीपर्यंत जायचं. जेवढ्याही लोकांनी टोपी घातलेली आहे त्यांनी टोपी काढावी फक्त दोन मिनिटासाठी. टोपी टोपी काढा, टोपी डोक्यावरची टोपी काढा, केस नव्हे. सावधान. ओम शांती शांती शांती. असंच सावधान मध्येच उभं राहा. नारा द्यायचा तुझ्या एका चांगला कडक आवाज करा.
वीर वीर जवान अमर रहे. वीर जवान वीर जवान वीर जवान वीर जवान वीर जवान.
अमर रहे.
सावधान. जनगण मन
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा जय उमेद, जय उमेद, कायम करा, कायम करा.
जय. मातरम. मातरम. विजय असो. विजय असो. जय उमेद. जय जय उमेद. उमेद अभियान कायम करा.
सर्व ताईंना फक्त एकच महत्वाची सूचना आहे, सर्वजणी खाली बसून घ्या सर्वप्रथम.
सर, एकच मिनिट. हॅलो हॅलो, सर्वांना एकच विनंती आहे जिल्हा कार्यकारिणीची, ज्या महिला महाराष्ट्रीयन ग्रुप जो आहे आधार संघटनेचा जोडलेला, त्या ग्रुपमध्ये ज्या सीआरपी ऍड असतील त्या आजच्या आज त्या ग्रुपमधून लेफ्ट होतील, जेणेकरून चुकीचे संदेश एकमेकीकडे फॉरवर्ड होतात. त्या ग्रुपमधून कृपया सर्व कॅडरनी आजच्या आज लेफ्ट व्हायचंय. धन्यवाद.
हॅलो, सर्वांना आणखी न्यूज आहे महत्वाची, लक्षात घ्या. आजचे आपले जे फोटो, व्हिडिओ आणि प्रसार माध्यमातून जे न्यूज येतील ते आपल्या गावातील जेवढेही ग्रुप असतील, जेवढेही म्हणजे आपल्या अभियानाच्या व्यतिरिक्त असो की कोणतेही असो, जास्तीत जास्त आपल्या सगळ्या ग्रुपवर फॉरवर्ड करा. आपले सोशल मीडिया अकाउंट आहे त्याच्यावर आपल्या आजच्या आंदोलनाचे सर्व फोटो, व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त प्रसार हे प्रचार माध्यमातून आपल्या आजच्या आंदोलनाची नोंद झाली पाहिजे, यासाठी सर्वांनी प्रयत्नशील करा. तसेच व्हॉट्सअपचे स्टेटस ठेवा सर्वांनी.
संग्रामपूर तालुक्यातल्या जेवढे महिला आहेत.
सगळ्या कॅडरला सूचना आहे की फक्त आपली जागा सोडू नका. ज्या तालुक्याचं नाव घेतलं जाईल त्याच तालुक्याच्या महिलांनी पहिले बाहेर निघायचं आणि त्या तालुक्याचे कर्मचारी गेटवर जायचे पहिले. संग्रामपूर आणि जळगाव जामोदचे कर्मचारी गेटवर जा पहिले. संग्रामपूर आणि जळगाव जामोद बाकी.